Solapur चे सुपुत्र पद्मश्री पुरस्कार विजेते Maruti chitampalli यांचे निधन. Solapur जिल्ह्याचे सुपुत्र, ज्येष्ठ साहित्यिक, पर्यावरणप्रेमी आणि पक्षीमित्र माननीय मारुती भुजंगराव चितमपल्ली यांचे दुःखद निधन झाले आहे. त्यांच्या निधनाने पर्यावरण, साहित्य आणि सामाजिक क्षेत्रात मोठी पोकळी निर्माण झाली आहे. Maruti chitampalli यांचा जन्म पाच नोव्हेंबर एकोणीसशे बत्तीस रोजी Solapur जिल्ह्यातील मंगळवेढा तालुक्यातील मोरेवाडी गावात झाला. लहान वयातच त्यांना निसर्ग आणि पक्ष्यांबद्दल अपार प्रेम निर्माण झाले. आपल्या संपूर्ण जीवनात त्यांनी वन्यजीवन संवर्धन, पक्षी निरीक्षण आणि निसर्गप्रेम जागवणारे लेखन यामार्फत समाजाला सशक्त दिशा दिली. त्यांच्या लेखनशैलीमध्ये वैज्ञानिक दृष्टिकोन, साहित्यिक समृद्धी आणि निसर्गाशी असलेली आत्मिक नाळ यांचा सुरेख मिलाफ दिसून येतो. त्यांचे वनवासी, पक्षीनिधी, रानवाटा, पक्षीकथा यासारखे ग्रंथ वाचकप्रिय ठरले. त्यांनी महाराष्ट्र वनसेवा अधिकारी म्हणूनही उल्लेखनीय सेवा बजावली. निवृत्तीनंतरही निसर्गस्नेही कार्य ते सातत्याने करत राहिले. त्यांच्या निस्वार्थ योगदानाची दखल घेत भारत सरकारने दोन हजार पंचवीस साली त्यांना पद्मश्री पुरस्काराने सन्मानित केले. चितमपल्ली सरांचे एक स्वप्न होते, भारतातील प्रत्येक नागरिकाने निसर्गाशी संवाद साधावा, पर्यावरणाचा सन्मान करावा आणि पुढच्या पिढ्यांसाठी हिरवा, निरोगी वारसा निर्माण करावा. Solapur ने एका संवेदनशील, निसर्गनिष्ठ आणि अभ्यासू व्यक्तिमत्वाला गमावले आहे. चितमपल्ली सर हे Solapur चे खरे अभिमान होते आणि राहतील. त्यांच्या आठवणी आणि विचार सर्वांच्या मनात सदैव प्रेरणादायी ठरतील. त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली.